हे सगळ्या पोलिसांना हाकला येथुन. हे यांना मस्ती आली ना, हे पोलिसांना काय अहो, तर राहू कुठली साहेब, मला काय तिथं काही मी असं कोणाची बाजू नाही घेत कोणाची.
तालुक्यातले ते बरेचसे. आणि काय झालं आता इथे?
5 लाख किती रुपये मागितले तुमच्याकडे? किती दिले? ठीक आहे, तुम्ही या बरं, 2 मिनिटं बोलतो मी तुमच्याशी. अहो, हे लोक असे साहेब, हे आयुष्यात कोणाच्या भानगडीत पडणार नाही. इथं व्यापार
मी पण नाही, एकदम माझी पारदर्शक कारवाई, अजिबात मी कोणाला
मी पाहतोय ना पारदर्शक काम. काय बोलतात तुम्ही? प्रत्येक घटनेत एक गाडीचा धक्का मी माणसं उभे करतो तुमच्या समोर. हे नाही सहन होणार या गावात. आणि तुम्हाला सांगतो, काही गोष्टी या अपेक्षित नाही त्या गावात. इथं वेश्या व्यवसाय चालतो. काल माझ्या घरी महिला आल्या. मी कालपासून या विषयावर परेशान आहे. मी डीजी मॅडमांची भेट घेतली की काय चाललंय बाईक सगळं. या पोलीस स्टेशनच्या बाजूला या लॉजेसवर तुम्हाला 10 वेळेस सांगितलं.